Level crossing. लेखक Vijay Khadilkar. भीती वाटायची सुरुवातीला, पण Level Crossing करावंच लागायचं. केवळ पूल क्रॉस करावा लागू नये म्हणून. सरळ प्लॅटफॉर्मवर जायला मिळायचं, तेही ठराविक डब्याजवळ. पण कधीकधी दोन्हीकडच्या गाड्या जाऊन गेट उघडेपर्यंत थांबावं लागायचं. तेवढ्या वेळात अलीकडच्या रेल्वे लाईनच्या भिंतीला लागून असलेल्या खोपटातून एक सिगरेट घेऊन ओढायची, हा शिरस्ता. पण गाडीच्या वेळेआधी यायला जमलं तरच, नाहीतर प्लॅटफॉर्मच्या आधीच ती टाकून द्यावी लागायची. गेट उघडेपर्यंत वाहनांची रांग लागायची. मग हातात सिगरेट घेऊन फाटकाच्या अलीकडं कंपाऊंड वॉलला लागून सरळ सोट वाढलेलं कसलं तरी मोठं झाड होतं, त्याच्या खाली उभं राहायचं. सावली नाही तरी तो कोपरा गाडीसाठी येणाऱ्या सहप्रवाशांशी उभ्या उभ्या गप्पा मारायला बरा होता. हे सकाळी जाताना. परत येतानाही संध्याकाळी तीच क्रिया रिपीट, फक्त वेळेत थोडा बदल व्हायचा, कारण दोन्हीकडच्या गाड्या जाईपर्यंत वाहनांसाठी गेट बंद. मग आम्हीही प्लॅटफॉर्मवरच. पण स्टेशनच्या गर्दीत ब्रिजवरून चढून बाहेर पडायचं नि शेअरिंग का होईना रिक्षाला पैसे द्यावे लागायचे. त्यापेक्षा हा शॉर्टकट बरा वाटायचा, फक्त गेट उघडा असेल तेव्हा. मग सिगरेट पेटवीपर्यंतचा संवाद त्या परप्रांतीय विडीवाल्याजवळ, त्याच्याच भाषेत. त्याचं नाव बहुतेक बबलू का कायसं होतं. म्हणजे सतत येणारे मावावाले पंटर तरी त्याला तशीच हाक मारायचे, तेही धेडगुजरी हिंदीमध्ये. ए बबलू, मेरा एक सौ बीस बना के रख, मैं आता अब्बीच आगे जाके. तर दुसरा सिगरेट पेटवतानाच, बबलू अपना आयटम इधर से गया क्या? म्हणजे.
Sample complete. Ready to continue?